नमस्कार देशवासियांनो, मी आज एका विषयावरती आपल्या समोर आलेलो आहे. विषय असा आहे की गेल्या पाच सहा दिवसापूर्वी बीड आणि परभणीमध्ये जो सत्ताधाऱ्यांच्या कारकिर्दीमध्ये उच्छांत मांडला गेला आहे, निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे आणि अशा या गंभीर गोष्टींच्या बाबतीत एक सात्वन माणुसकी, देव आपला जो धर्म आहे भारतीयांचा, त्या अनुषंगाने प्रतिपक्ष आणि विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी जेव्हा परभणीला भेटीस आले तर त्या भेटीच्या संदर्भात अकलेचे तारे तोडणारे या देशाचे प्रमुख, या राज्याचे सॉरी राज्याचे महाराष्ट्राचे प्रमुख फडणवीस साहेब काय अक्कल तोडतायत तारे अकलेचे? ते म्हणे ते पिकनिकला येतात, तो एक राजकीय स्टंट आहे. रे बाबांनो, तो एक राजकीय स्टंट तुमच्या दृष्टीने जरी असेल पण तो माणुसकीच्या दृष्टीने काँग्रेसवाले योग्य तेच करतायत. तुमच्याकडे माणुसकीचा लवलेशही कुठे दिसत नाही लोकांना. जर तुमच्यात माणुसकी असती तर तुम्ही असे त्या सदनामध्ये खोट्या प्रकारे या गुन्ह्यांवरती पांघरून घातलं नसतं. तुम्ही पांघरून घालतायत. बेदम मारहाण करून कायद्याचा जो विद्यार्थी पुण्यामध्ये शिक नोकरीला होता आणि परभणीला परीक्षेला आलेला होता सूर्यवंशी, त्याची निर्घृण हत्या तुमच्याच गणवेशातली गुंडांनी केली, ते तुम्ही ऍक्सेप्टच करायला तयार नाहीत. याचाच अर्थ तुमच्या गणवेशातले तुमचेच लोक कशावरनं नसतील, त्यांना वाचवायच्यासाठी तुम्ही हे थोतांड करतायत, त्याचा आम्ही कायदाप्रेमी म्हणून धिक्कार करतोय. आणि अशा या गोष्टींचा तुम्हाला थोडा तरी कुठेतरी विचार करावा लागेल. आणि आमची मागणी राहील, कुठल्याही कंडिशनमध्ये न्यायिक जाच होऊन जे जे गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि तुम्ही काय त्या भिकाऱ्यासारखी दहा लाखाची मदत देतायत, म्हणजे सामान्य जनतेची किंमत पाच दहा लाख रुपये आणि तुमची तुमची अनगिनत किंमत. हा जो प्रकार आहे ना, हा धिक्कार करावा तेवढा कमी आहे. आणि तो एक अमित शाह तडीपार, दिल्ली दरबारी गृहमंत्री, अरे काय लायकी आहे तुमची? बाबासाहेब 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 आणि काय स्वर्ग? अरे स्वर्ग आणि नरक तुम्हालाच लकलाप. तुम्ही शेण पण खातात, मूत पण पितात, ह्याचं लकलाप तुम्हाला, आम्हाला ते शिकू नका तुमचं स्वर्ग आणि नरक. अलग लक्षात, आम्ही संविधानिक तत्वाला जपणारी लोक आहोत, संविधानाला मानणारी आहोत. तुमच्या मनामध्ये एक होटामध्ये एक आहे हे जगजाहीर आहे. तुम्ही कधी तिरंगाला मान्यता दिली? तुम्ही कधी संविधानाला मान्य केलंय? आज तुम्हाला माज आलेलं ह्या चोरलेल्या विजयापासून तुम्ही विजयी झालेले नाहीत. तुमच्यात जर एवढा दम आहे तर तुम्ही ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरने या मैदानात विजय मग तुमचा हो आणखी कोणाचा हो तो आम्ही कदापि त्याच्यावरती डिबेट करणार नाही, पण बॅलेट पेपरवर मतदान हे करण्याची व्यवस्था करा, मग म्हणू खरं तुम्ही विजयश्रीवाले आहात. तुम्ही चोरलेल्या विजयावरती काय लोकांवरती रुबाब दाखवतायत, का खोटं बोलतायत? जरा मागे उगीच विनाकारण वितंडाव निर्माण करू नका. ते तर दुर्भाग्य माझ्या देशाच्या राजकारण्यांनी तुमच्यावरती ऍक्शन घेतली नाही. आता वल्लभभाई पटेलांनी तुमच्यावरती ऍक्शन घ्यायला सांगितले, ती आर एस एस ही संघटना देशद्रोहीच आहे, आतंकवादीच कृत्यांमध्ये एक नंबर आहे. आणि हेमंत करकरेंना मी सल्यूट करतो दोन्ही हाताने, त्यांनी डिटेक्ट केले तर निदान लोकांना कळलं की आजपर्यंत झालेले बॉम्बस्फोट हे तुमच्या लोकांच्या वतीनं झालेले आहेत, आर एस एसच्या लोकांच्या वतीनं झालेले आहेत. कशाला तुम्ही कुणा समाजाला बदनाम करता? का समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात? तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.